नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे आणि मोठा अपडेट सुद्धा आहे. केंद्र शासनाद्वारे राबवली जाणारी pm kisan योजना आणि राज्य शासनाद्वारे राबवली जाणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना, आता ह्या दोन्ही योजनेचे हप्ते सोबतच पडणार आहेत. या संदर्भात आपण व्हिडिओ बघितलेला आहे आणि हे दोन्ही हप्ते अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पडणार आहेत. मात्र त्यात आता परत एक अपडेट आलेला आहे आणि ही सुद्धा एक मोठी खुशखबर आहे. चला तर त्याविषयी काय जी आर आहे तो आपण बघूया. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओ संदर्भात अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर पाहूया काय आहे नेमका जी आर. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा जी आर आलेला आहे, त्याविषयी थोडक्यात माहिती बघूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी दोन हजार कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा जी आर आहे. मित्रांनो, नमो शेतकरीचा आपल्याला फक्त एकच हप्ता या अगोदर मिळालेला आहे. नमो शेतकरी ही योजना राज्य शासनामार्फत राबवली जात असते. pm kisan ही योजना केंद्र शासनामार्फत राबवली जाते. pm kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये एवढी रक्कम मिळते आणि त्यात आता नमो शेतकरी योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये मिळतात. मात्र pm kisanचे आतापर्यंत एकूण पंधरा हप्ते मिळालेले आहेत आणि सोळावा हप्ता आता प्रतीक्षित आहे. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी pm kisanचा सोळावा हप्ता सुद्धा खात्यात आपल्या वितरित होऊन जाईल. आणि नमो शेतकरीचा जो दुसरा हप्ता आहे त्याविषयी आपण एकवीस तारखेचा जी आर पाहिला, त्यामध्ये सतराशे ब्याण्णव कोटी एवढी रक्कम दुसऱ्या हप्त्यासाठी वितरित केली जाणार आहे. आता त्यातच एक मोठा अपडेट आहे, ते म्हणजे तेवीस फेब्रुवारी रोजीचा हा जी आर आहे. यामध्ये आता नमो शेतकरीचा तिसरा हप्ता सुद्धा शेतकऱ्यांना लगेच मिळणार आहे. म्हणजे pm kisanचा सोळावा हप्ता, नमो शेतकरीचा दुसरा आणि तिसरा हप्ता सोबतच शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच एकूण सहा हजार रुपये अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. हे एक मोठं अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी. ज्या शेतकऱ्यांना हप्ते पडत नाहीत किंवा ज्यांचे आधार सीडिंग नाही किंवा बँकेचे प्रॉब्लेम नाहीत, त्यांनी हा हप्ता पडण्या अगोदर हे प्रॉब्लेम दूर करून घ्यावेत, जेणेकरून या हप्त्याचा लाभ घेता येईल. मित्रांनो, pm kisan आणि नमो शेतकरी संदर्भात एक छोटंसं अपडेट होतं. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, हा जी आर सुद्धा आपल्याला पाहायचा असेल तर आपण महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर जाऊन बघू शकतो. तेवीस फेब्रुवारीचा हा जी आर आहे. धन्यवाद.